सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या विरोधातील उमेदवारांनी प्रभाग चार मध्ये गेल्या वेळीच्या निवडणुकीत टीव्ही फ्रीज वाटून मतदान मिळवले होते तशाच पद्धतीने प्रभाग सतरा मध्ये लॅपटॉप मोबाईल अशा पद्धतीचे वाटप केल्याचे वृत्त आम्हाला मिळाले आहे त्यामुळे अशा पद्धतीच्या भूलतापांना मतदार पडणार आहेत का असा सवाल सुशांत नाईक यांनी उपस्थित केला यावेळी ते काय म्हणाले ते पाहूया म्हणजे पाहूयात लढतो आहे ते आमच्याकडे अशी माहिती मिळत आहे की जे उमेदवार आहेत ते मागच्या वेळेला उभे राहिलेले आणि त्यांनी फ्रीज वाटून काहीतरी काही ठिकाणी आपला प्रचार केला होता तशीच आम्हाला एक वृत्त मिळालेलं आहे की मतदारांना त्यांनी लॅपटॉप मोबाईल अशा पद्धतीचं वाटप केलेलं आहे काही मतदारांना आणि काही वाटप मतदारांना ते करणार आहे त्यामुळे अशा पद्धतीच्या भूलतापांना मतदार बळी पडणार आहे का तुम्ही कमीतून बळी पडणार आहे का हे खरं म्हणजे सांगायची गोष्ट आहे या मतलं हे मतदार आमचे हे स्वयंभू रवानाथ आणि भारतीकर बाबांचे भूमीमधले कंटोलीकर आहेत आणि ते अशा आमिषांना बळी पडणार नाही आणि असं त्या ज्या ठिकाणी आधीच्या वॉर्डमध्ये ते आधी होते त्यावेळी त्यांनी तिथे पण टी व्ही फ्रीज वाढले आणि नंतर तो तोंड दाखवायला तिथे आले नाही त्याच पद्धतीने कनक नगरवासियांचे सुद्धा भूल तापांना ते भूल तापात येत आहेत आणि त्या पद्धतीने ते काम तिथे करत आहेत आणि अशा पद्धतीने काम करण्याचं लोक जनतेने निर्णय घेतला पाहिजे की अशा आम्ही तिला बडी पडणार आहेत का आज खरं म्हणजे पैशाचा बाजार करण्याचा प्रकार चालू आहे आणि तो बाजार हे त्यांनी ह्या शहरामध्ये केलेला आहे म्हणजे जे आम्ही भ्रष्ट भ्रष्ट पहिल्यापासून आम्ही म्हणत होतो तो भ्रष्टाचार ह्या नगरपंचायतीमध्ये केलेला आहे आणि पैसे कमवले ते आता बाहेर काढत आहेत आता बाहेर काढत आहेत ते पैसे त्यामुळे ह्या भ्रष्ट लोकांना तुम्ही निवडून देणार आहेत कंटोलीच्या जनतेने म्हणजे ठरवलं पाहिजे खूप आमिष येतील आता खूप आमिष येतील त्यांच्या पायाखालची वाळू सरकली खूप आमिष येतील त्यांना जनतेला येतील पण जनतेने ठरवायचं आहे की चांगल्या प्रकारचे उमेदवार सामाजिक कार्य करणारे उमेदवार तुम्ही निवडून देताय की असे काही वाटणारे लॅपटॉप वाटणारे उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला पाहिजे मी कोणावर टीका करत नाही पण जनते जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे सण सगळेजण उभा आहोत आणि त्या जनतेच्या सेवा करण्यासाठीच आम्ही पुढे राहू आणि राहणार खरं म्हणजे त्यांच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी भगवा झेंडा हातात घेऊन फिरणारे नितेश आणि सगळ्या महाराष्ट्रात फिरतात पण त्या ठिकाणी हिरवा झेंडा घेऊन गेले होते काय हा भ्रष्टाचारामध्ये उपस्थित होतो कशासाठी गेले म्हणजे जो काय आपला आपल्या स्वार्थासाठी राजकारण करायचं आणि बाकीचं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त स्वार्थी आता त्यांनी म्हटलं एका एका ठिकाणी म्हणतात मला मुस्लिमांचं एकही मत पडलेलं नाही या मतदारसंघामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन मात्र राजकारण वेगळं करायचं हगवाजंड झेंडा करून फिरणारे आता हिरवाजंड झेंडा घेऊन फिरणार आहेत का हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे आणि ह्या प्रकारची गुलसापांना बाई पडणार नाही यांचा बाजार उठलेला आहे त्यामुळे पैशाचा बाजार करून सुद्धा काही फरक पडणार नाही जनतेवर कंट्रोलीकरांनी हे समजून जावं किती भ्रष्टाचार केलाय किती मतदारांमध्ये रेट काढलाय हा लोकांना माहिती झालेला आहे त्यामुळे किती भ्रष्टाचार केलाय हा पुढे येणार आहे हेच पैसे वाटून परत एकदा पैसे कमवण्याचा यांचा डाव आहे त्यामुळे हा उजवून लावायचा उधळून लावायला पाहिजे आम्हाला जे, जे नारळ चिन्ह आता मिळालं आहे ते प्रत्येक नारळाचं देवाचं प्रतीक आहे नारळ तो नारळ आम्ही घराघरात पोचू आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या ह्या नाराला भरभरून लोकमत देतील या बालचंद्र भूमीमध्ये या स्वयंपूर रवनाथाच्या भूमीमध्ये भरपूर मत देतील असा आम्हाला विश्वास है। आहे आणि ह्यांचा बाजार उठवतील या सत्ताधाऱ्यांचा या पैशाचा भ्रष्टाचाराचा बाजार उठवतील निवडणूक विभागाचं पथक या ठिकाणी आम्ही तक्रार केलेली होती आम्ही तोंडी तक्रार या निवडणूक आयोगाकडे केलेली आहे त्यांनी चाचपणी करावी कालही पथक त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे आणि अजूनही पथक त्यांनी म्हणजे आम्हाला पथकावरती पण शंका आहे की त्यांनी ते बघावं नीट की काय वाटत आहेत कोण काय करतायत आमिष देत आहेत मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न करतायत कोण आहे हा आमच्यासाठी कोण प्रश्न आहे कोण समोरचा उमेदवार आहे कोण प्रश्न आहे पण हे असं जर होत असेल तर मात्र ही जनतेला फसवत आहेत हे पाच वर्ष आता तिथे तोंड दाखवायला जाणार नाहीत परत आता काहीतरी वाटतील आणि नंतर परत तोंड दाखवला जाणार नाहीत अशी यांची भूमिका आहे त्यामुळे सगळ्यांनी सावधान राहावं कणकवलीकरांनी सावधान राहावं यासाठी मी सगळ्यांना विनंती करतोय कणकवलीकरांना भर्णो, की ह्या भूलतापांपासून सावधान राहा आणि भरगोस मतदान शहर विकासाकडे समुद्रकिनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोहराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी लोट तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या <स्वारीणा> घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत